नमस्कार, सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर इथं आज आम्ही आहे ना मोठ्या केळीला ब्लोरनी औषध सोडणार आहे. त्याच्यासाठी इथं ब्लोरमध्ये मोटरचं पाणी लावलेलं आहे भरायला पाईपनी आणि शेवाळा जातोय, त्याच्यामुळं आम्ही त्याला समोरनं कापड गुंडळलेलं आहे आणि ट्रॅक्टरने सोडणार आहे औषध, मटेरियल सोडणार आहे आम्ही ड्रीपद्वारे. आणि दुपारचं टायमिंग असल्यामुळं ऊन पण भरपूर आहे. अजून आम्हाला मोटर चालू करून यायची नदीवरची आणि अगोदर म्हणलं ब्लोअर भरून घ्यावा आणि मगच मोटर चालू करायला जावं. मग थोडा वेळ मटेरियल ही कालवस्तोर रान पण भिजन आणि रान थोडा वेळ भिजून देणार आहे आणि नंतरच आम्ही मटेरियल सोडणार आहे. आणि किती भरला आहे ते ब्लोअर बघती. अजून फुल भरून द्यायचं आहे. सगळा पूर्ण भरोस तर 10 ते 15 मिनटं लागतात. इथं ब्लोअर आमचा भरलेला आहे. काढा. मी बादलीत पाणी सोडते आणि कापड गुंडळूनच पाणी घेणार आहे आम्ही बादलीत, नाहीतर शेवाळा जातो पाईपातला त्याच्यामुळं. मी इथं मटेरियल आहे ना पाण्यात टाकून घेते या, कारण विरघळायचे आणि ही विरघळलं ना मगच ब्लोअरमध्ये टाकून घ्यायचंय. त्याच्यामुळं ह्याच्यात बादलीत टाकून घेते मटेरियल. बस का ना भिजून द्यायचं, भिजल्यावर लवकर विरघळतं आणि त्याच्यामुळं पटकन विरघळायला पण सोपं जातं. आणि तिथं मी विरघळवती या. विरघळत आले या, एवढं राहिले.
इथं आहे ना मटेरियल सगळं विरघळलं आणि 5 मिनिटात तर सगळं मटेरियल विरघळलं आणि पाण्याचा रंग पण बदललेला आहे. आता ही मटेरियलचं पाणी झालेलं आहे आणि आता आम्ही हे पाणी जे आहे ना ते ब्लोअरमध्ये वतून घेणार आहे आणि परत दुसऱ्यांदा अजून मटेरियल विरघळवणार आहे. टप्प्याटप्प्याने जर विरघळवलं ना तर मग लवकर विरघळतं आणि असं एकदम जर टाकलं तर मग लवकर विरघळत नाही, त्याच्यामुळं मग टप्प्याटप्प्याने विरघळवून घेणार आहे. मी आहे ना इथं बोरान कालवण्यासाठी पाणी घेतलेले बादली आणि बोरांची पावडर असती, त्याच्यामुळं मग बोरांना कमीच पाणी घेणार आहे आणि लगेच विरघळतं पण बोरान. आणि इथं 1 किलोचं घेतलंय.
कसं हे करणार?
बोरान लगेच विरघळतं बघा, हलवण्याची पण गरज लागत नाही आपल्याला, पण मिक्स करून घ्यायचं आणि मगच ब्लोअरमध्ये वतायचं. कॅल्शियम असलं की बोरान पण लागतंच टाकायला. मी इथं बोरान वतून घेतलेलं आहे ब्लोअरमध्ये. इथं आम्ही का नाही मटेरियल टाकून घेतलेले आहेत ब्लोअरमध्ये आणि थोडंसं पाणी कमी, त्याच्यामुळं मग अजून पाणी सोडून घेते आहे ब्लोअरमध्ये.